मी Amarjyoti Khedkar, नमस्कार. आज आपण बघणार आहोत कोथिंबीरीची वडी. आणि कोथिंबीरीची वडी करताना ती त्याच्यासाठी कोथिंबीर कशी घ्यायची हे मेन आहे. कारण जर कोथिंबीर तुमची चांगली असेल, गावरान असेल, छान वास असेल त्या कोथिंबीरीला, म्हणजे बारीक पानांची कोथिंबीर घ्यायची आणि त्याच्यामुळे त्या वडीला पण खूप चांगला स्वाद होतो. ही माझ्या मैत्रिणीची रेसिपी आहे आणि तिने मला शिकवली आहे, ती मी तुम्हाला दाखवते. अगदी सोपी पद्धत आहे आणि जर प्रमाणात सगळं घेतलं ना तर काहीही कठीण नाही, खूप छान होते. आता आपण बघूया कोथिंबीर कशी घ्यायची. ही बघा, ही बारीक पानांची कोथिंबीर आहे. ही कोथिंबीर किती छान आहे बघा. ह्याचे देठ सुद्धा बघाल ना तुम्ही, हे कवळे देठ आहेत ना, ते मी घेतलेले आहेत. हे बघा, हे देठ सुद्धा किती कवळे आणि किती छान आहेत, बारीक आहेत एकदम. असे जाड जाड देठाची ही कोथिंबीर नाही आहे, किती छान आहे, बारीक पानांची आहे, कवळे देठ आहे त्याला. अशी कोथिंबीर तुम्ही घेतलीत ना तर त्याची वडी खूपच छान होते. आता ही माझी गेल्या आठवड्यात मी घेतली होती, म्हणजे मला मिळाली नाही, मी उशिरा गेले होते म्हणून दुसऱ्या ठिकाणाहून मी कोथिंबीर घेतली. ही किती जाड जाड आहे बघा कोथिंबीर, ह्याचे एक एक पान किती जाड आहे बघा. हे बघा, तुम्हाला दिसतंय का कसं जाड पानाची कोथिंबीर आहे. ही कोथिंबीर लवकर खराब पण होते आणि ह्याला एवढा वास नसतो, म्हणजे कोथिंबीरीचा जो स्वाद असतो तो ह्याला नसतो. त्यामुळे अशी कोथिंबीर घ्यायची नाही. जरी हिरवीगार मोठी गड्डी दिसली तरी अशी जाड मोठ्या मोठ्या पानांची कोथिंबीर घ्यायची नाही, तर ही अशी बारीक पानांची कवळ्या देठांची कोथिंबीर घ्यायची. आता ह्याचं आपण साहित्य बघू. कोथिंबीर वडीसाठी काय काय साहित्य लागणार आहे ते आपण बघूया. ही मी बारीक चिरून कोथिंबीर घेतलेली आहे, ती स्वच्छ तीन पाण्याने धुवून घेतली. थोडीशी मी एका कापडावर नॅपकिनवर पसरवून ठेवली. टिश्यू पेपर मी त्यातलं पाणी टिपून घेतलं आणि मग अशी ही कोरडी झाल्यावर छान कापता येते आणि ती छान कापून घेतली अशी. त्याचे थोडे थोडे देठ पण घेतलेत मी ह्याच्यामध्ये, कवळे देठ म्हणजे हे असे जे कवळे असतात ते देठ घेतले. अशा प्रकारे ही कोथिंबीर आहे. आता ही कोथिंबीर आहे ना, हे एवढं हा छोटा बाऊल आहे, एवढे दोन बाऊल मी गच्च अशी दाबून भरून घेतलेली आहे. ह्या मोठा आहे, ह्याच्यामध्ये हे दोन बाऊल कोथिंबीर आहे. त्याच्या अर्ध्यानी पीठ घ्यायचं, म्हणजे डाळीचं पीठ मी एक बाऊल घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये फक्त एक मोठा टेबलस्पून मी तांदळाचं पीठ टाकलं आहे. तांदळाचं पीठ तुमच्याकडे नसेल तर तुम्ही कॉर्नफ्लॉवर टाका, नाहीतर मग तांदळाचं पीठ असेल तर तांदळाचं पीठ टाका. आता हे मी डाळीचं पीठ एक छोटा बाऊल घेतला आहे, एवढे दोन दाबून म्हणजे असं दाबून घेतलेत हे बाऊल कोथिंबीर घेतली, म्हणजे कोथिंबीर जास्त डबल घ्यायची. आता हे तांदळाचं पीठ आपण भिजवणार आहोत, त्याच्यासाठी पाणी किती लागतंय ते मी सांगते, पण जेवढं पीठ असतं ना तेवढंच पाणी लागतं, हे नेहमीचं प्रमाण आहे. त्याच्यासाठी मी एक पाच सहा लसणाच्या पाकळ्या घेतल्या, आलं अगदी किंचित थोडंसं घेतलं आहे, हे ऑप्शनल आहे तुम्हाला, कारण कोथिंबीरीच्या वडीला जास्त आल्याची चव चांगली लागत नाही. तुम्हाला घालायचं असेल तर घाला, नाही घातलं तरी चालेल. मी चार फक्त हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, या तिखटाच्या आहेत. मग तुम्हाला जर जास्त तिखट आवडत असेल तर तुम्ही अजून मिरच्या घालू शकता आवडीप्रमाणे. थोडंसं जिरं घेतलं आहे. आता ह्याच्यात मी धणे घालणार नाही आहे, कारण धणे म्हणजे कोथिंबीर म्हणजेच धणे आहे, त्यामुळे मी धणे नाही घालणार आहे. थोडंसं जिरं घेतलं आहे. हे आता ह्याची भरड काढून म्हणजे असं थोडंसं चरचरीत वाटून आपण घेणार आहोत. आता हे मिक्सरला आपण वाटून घेणार आहोत. तर हे आधी मिक्सरला मिक्सरमध्ये घालून ठेवते आणि आता हे आपण आधी पीठ भिजवून घेऊ. हे बघा, आता हे पीठ भिजवण्यासाठी मी हे एवढा एक छोटा बाऊल पीठ घेतलं होतं, तर तेवढंच मी पाणी घेतले. आता थोडं थोडं पाणी घालत भिजवायचं, एकदम सगळं पाणी घालायचं नाही, पिठाच्या गुठळ्या होतात नाही तर, म्हणून थोडं थोडं पाणी घालत मी हे पीठ भिजवून घेते. ही वडी करायला खूप सोपी आहे आणि अगदी पटकन होते, म्हणजे असं खूप वेळ लागत नाही. जर तुमचं सगळं तुम्ही तयारी ठेवली तर ही वडी पटकन होते. आता हे बघा, पूर्ण एक बाऊल एवढं पाणी लागलेलं आहे, म्हणजे लक्षात ठेवा जेवढं पीठ असतं तेवढं पाणी लागतं आपल्याला. आता हे पीठ असं सरसरीत भिजवून घेतले, मी तुम्हाला दाखवते कसं भिजवले ते. आता पीठ भिजवल्यावर ह्याच्यात मी मीठ टाकून घेणार आहे. त्याच्यानंतर आपण थोडीशी हळद टाकणार आहोत ह्याच्यामध्ये. त्याच्यानंतर थोडंसं मी हे टाकणार आहे काश्मीरी मिरची पावडर. ही तिखट नसते पण किंचित रंगासाठी म्हणून मी टाकणार आहे, रंग छान येतो म्हणून. आणि हे आता परत आपण छान मिक्स करून घेऊया. आता हे बघा, त्याला थोडासा थोडीशी काश्मीरी मिरची पावडर टाकल्यामुळे रंग छान आला आहे. आता ह्या पीठ कसं आहे ते मी दाखवते. हे बघा, हे थोडं असं पळीतनं असं पडलं पाहिजे, एवढं पीठ असं पातळ झालं पाहिजे. प्रमाणच आहे हे की जेवढं पीठ असेल तेवढं तुम्ही पाणी घा घातलं की बरोबर पीठ होतं. फक्त एवढंच आहे की पाणी एकदम नाही घालायचं, थोडं थोडं घालायचं, म्हणजे पिठाच्या गुठळ्या होत नाही. आता हे पीठ थोडं थोडा वेळ मी झाकून ठेवते आणि मग आपण ह्याची भरड काढून घेऊ.
हे बघा, मी ह्याच्यामध्ये एक मोठा चमचाभर तेल टाकत आहे थोडंसं, कारण आपल्याला हे ठेचा जो केला आहे आपण तो छान परतून घ्यायचा आहे, म्हणून ते तेल टाकत आहे. तेल तापलेलं आहे, त्याच्यामध्ये हा मी ठेचा टाकते. हे छान परतून घेतलं ना, साधारण एक मिनिट परतून घ्यायचं, म्हणजे ह्याचा ना कच्चेपणा जातो, म्हणजे जे लसणाचा जो वास असतो ना, असा कच्चा वास. आलं अगदीच थोडंसं घातले, ते पण ऑप्शनल आहे, तुम्हाला कोणा हवं असेल तर घाला, नसेल तर नाही घातलं तरी चालतं, कारण कोथिंबीरीच्या वडीला आल्याचा वास खूप छान लागत नाही, त्यामुळे घालायचं असेल तर अगदी थोडं घालायचं. तसंच आता ह्याच्याबरोबर ना आपण हे तीळ पण टाकणार आहोत. तीळ चांगले परतून घेऊया, कारण तीळ पर परतले ना की ते खमंग होतात, म्हणजे चांगले लागतात, त्यामुळे तीळ छान परतून घेऊ आपण ह्याच्यामध्येच, म्हणजे आलं लसणाबरोबर हे तीळ परतून घेऊ. साधारण एक मिनिट हे आपण परतून घेऊया. आता ह्याच्यामध्येच थोडं आपण हिंग टाकायचं आहे, कारण हिंग म्हणजे कसं आहे की आपल्याला डाळीचं पीठ घातलेलं आहे, त्यामुळे हिंग हा घालायलाच पाहिजे, नाही तर आपल्याला पोटाला त्रास होईल, म्हणून हिंग घातला आहे मी थोडा अर्धा चमचा. तसंच आता ना ओवा हा ऑप्शनल आहे, तुम्हाला पाहिजे असेल तर घाला, नाही घातला तरी चालेल, म्हणजे ज्यांना कोणाला वास आवडत नाही ओव्याचा तर त्यांनी नका घालू. तर हा मी थोडासा एवढा ओवा असा हातावर चुरून ह्याच्यामध्ये टाकते, म्हणजे डाळीचं पीठ आहे ना, त्यामुळे ते त्याचा त्रास होऊ नये पोटाला, म्हणून थोडासा ओवा घातलाय, जास्त नाही घातला, अगदी थोडा घातलाय. आता हे बघा, हे छान परतून झालंय. आता ह्याच्यामध्ये आपण ही ह्याचा कच्चा वास पण गेला असेल, कारण एक मिनिट झालंय हे परतून छान. आता ह्याच्यामध्येही आपण कापलेली कोथिंबीर टाकतोय. आता ही पण कोथिंबीर छान त्याच्यामध्ये परतून घ्यायची, लगेच ती मऊ पडते, कारण तशी तर कोथिंबीर एकदम कवळी आहे आणि ती गॅसवर परतायला लागले की लगेच मऊ पडते. हे बघा, आता छान परतून घेऊया आपण या कोथिंबीरीला. आता हे सगळं करताना ना तुम्ही साधारण जाड बुडाची कढई घ्या. आता ही माझी ह्याची आहे, हार्ड कोटिंगची कढई आहे, तर ह्याच्यामध्ये ही जाड आहे तशी, त्यामुळे ह्याच्यामध्ये लागत नाही खाली, त्यामुळे हे छान असं आता आपण परतून घेऊया. कोथिंबीर जरा मऊ पडली, त्याच्यामध्ये आपण आता डाळीचं पीठ टाकणार आहोत. हे बघा, आता ही कोथिंबीर छान मऊ पडायला लागली आहे. एक एखाद मिनिट अजून परतून घेते. कोथिंबीर आपण स्वच्छ धुवून त्यातलं ना पाणी छान काढून घेतलं होतं ना, त्यामुळे कोथिंबीरीला असं खूप पाणी सुटलं नाही आहे. नाहीतर जर तुम्ही पाणी व्यवस्थित निथळून जर काढून घेतलं नाही ना तर मग त्याला असं इथे खाली पाणी सुटतं. आता हे बघा, ही छान परतून झालेली आहे कोथिंबीर. तसंच ह्याच्यामध्ये ह्याचा आलं लसूण आणि सगळं आपण वाटण घातलं आहे त्याचा आणि कोथिंबीरीचा असा खमंग वास सुटलेला आहे. आता ह्याच्यात हे एक मिनिट साधारण परतून झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये हे आपण डाळीचं पीठ घालूया. हे बघा, आता हे डाळीचं पीठ घातलंय. आता आता ढवळत राहायचं आणि गॅस बारीकच ठेवायचा, गॅस जास्त मोठा ठेवायचा नाही, मीडियम पण ठेवायचा नाही, बारीकच गॅस ठेवायचा आणि परतत राहायचं. हळूहळू त्याचा गोळा व्हायला सुरुवात होते, लागून द्यायचं नाही. आणि खाली ह्याचं प्रमाण अगदी सोपं आहे. जेवढी कोथिंबीर असेल तुमची, म्हणजे दोन वाट्या झाल्या, तीन वाट्या झाल्या, काही बाऊल घेतला तुम्ही ते दोन बाऊल झाले, त्याच्या अर्ध पीठ घ्यायचं आणि त्याच्यामध्ये एक चमचा तांदळाचं पीठ किंवा कॉर्नफ्लॉवर टाकायचं. आणि बाकी हे साहित्य म्हणजे तुमच्या इच्छेप्रमाणे घ्या तुम्ही. लसूण, मिरची तुम्हाला किती आवडते, म्हणजे साधारण मी एवढ्या साहित्याला चार मिरच्या घेतल्या आहेत, त्या तिखटाच्या मिरच्या आहेत. तुम्हाला जर अजून तिखट लागत असेल तर तुम्ही हे घेऊ शकता, पाच सहा घेऊ शकता. अशा पद्धतीने आपण हे सगळं करून घेतले. त्यामुळे प्रमाण काही असं फारसं नाही आहे ह्याला, म्हणजे अगदी लक्षात राहण्यासारखं आहे. तर तुम्ही करून बघा. म्हणजे अगदी जे नवीन संसाराला लागलेल्या ज्या मुली असतात त्यांना थोडंसं हे असं काही काही करायचं असतं आणि अगदी सोप्या पद्धतीने जर तुम्ही ही केलीत ना तर खूप छान होते आणि चवीला पण खूप छान, चवीला तर छान लागतेच कारण कोथिंबीर असते त्यामुळे चवीला छानच लागते. पण करायला पण सोपी आहे, जास्त काही होत नाही. अगदी पंधरा वीस मिनटात जर तुम्ही तयारी केली तर पंधरा वीस मिनटात तुमची ही कोथिंबीरीची वडी तयार होते. आणि त्याला एकदा आपण ट्रेमध्ये घातली किंवा ताटावर थापली की त्याच्यानंतर वाळायला थोडा वेळ लागतो. आणि मग तुम्ही तशी करून जर तुमच्याकडे कोणी पाहुणे येणार असतील, काही तुमच्याकडे कार्यक्रम असेल, तर तुम्ही अशी कोथिंबीरीची वडी तयार करून त्याच्या वड्या पाडून ते फ्रीजमध्ये ठेवलं ना तुम्ही, तर पाहिजे तेव्हा एक थोडा वेळ आधी काढायच्या आणि छान तळून घ्यायच्या की झालं. हे बघा, साधारण मी एक मिनिट परतून घेतलं आणि थोडीशी ना झाकण ठेवून त्याला वाफ काढली. तर हे बघा, दिसतंय तुम्हाला छान गोळा झाला आहे त्याचा तयार. त्यामुळे गोळा झाला आहे असा, म्हणजे हे आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. आणि दुसरं एक मी तुम्हाला सांगते की जर म्हणजे छान झालं आहे की नाही हे बघण्यासाठी थोडासा पाण्याचा हात घ्यायचा, पाणी झटकून टाकायचं आणि असं आपण हे करून बघायचं. हे बघा, हाताला चिकटत नाही आहे आणि छान असं थापलं जाते, गोळा होतोय. त्यामुळे ही आता आपलं हे झालेलं आहे. आता ह्याला आपण थापून घेऊया. आता ह्या थाळ्याला मी तेल लावून घेते थोडं. तुमच्याकडे ट्रे असेल तर ट्रे मध्ये थापलं तरी चालेल. माझा ट्रे जरा छोटा आहे म्हणून मग मी थाळ्यामध्ये थापते. कशातही थापा, असं काही हे नाही आहे. आणि आता हे सगळं मिश्रण आपण ह्याच्यावर घालूया. हे बघा, हे काडे काडेपर्यंतच वाळायला लागलं, असं मिश्रण तयार झालं आहे, त्यामुळे ते लवकर तयार होतं. आता तुम्ही हे असं काहीतरी काथा वगैरे घेऊन तुम्ही असं थापून घ्या. आणि खूप आपल्याला पातळ थापायचं नाही आहे, थोडीशी जाड ठेवायची आहे.
ह्याच्यात कोथिंबीर आपण जास्त घातल्यामुळे आणि कोथिंबीर एकदम हिरवीगार आणि छान असल्यामुळे त्याला रंग बघा किती छान आलाय. हे मध्ये थोडंसं मी खालचं पीठ होतं ते घातलंय, पण हिरवागार असा रंग आलाय. त्यामुळे कोथिंबीर अशी नेहमी ना छान बघून घ्यायची, अशी बारीक पानांची आणि हिरवीगार अशी कोथिंबीर घ्यायची. मोठ्या मोठ्या पानांची कोथिंबीर घ्यायची नाही, त्याला एवढी चव नसते. त्यामुळे हे मात्र तुम्ही लक्षात ठेवा, वडी करताना नेहमी कोथिंबीर. आणि नेहमीच्या वापराला सुद्धा आपण अशी ही बारीक पानांची कोथिंबीर घेतली ना, ही टिकते सुद्धा खूप चांगली. फ्रीजमध्ये अगदी आठ दिवस ती छान राहते, व्यवस्थित तुम्ही ठेवलीत गुंडाळून त्याला म्हणजे निवडून वगैरे तर. पण जर आपण मोठ्या मोठ्या पानांची घेतली ना की ती थोड्या दिवसांनी अशी पिवळी पिवळी पडते. त्यामुळे नेहमी कोथिंबीर घेताना बघून घ्यायची. गावरान कोथिंबीर जिथे मिळते, मग थोडेसे पैसे जास्त द्यायला लागले तरी चालेल, पण गावरान कोथिंबीर घ्यायची नेहमी. आता हे आपण गार व्हायला ठेवून देऊया आणि मग आपण ह्याच्या वड्या टाकू. आता ह्याच्यावर परत मी थोडेसे तीळ घालते, जसे आपण आतमध्ये घातलेलेच आहेत, पण थोडेसे मी छान दिसतात म्हणून घालते. वरतून तीळ घातले ना की ते वडी तळताना ना तेलामध्ये जातात सगळे, म्हणून मी नेहमी फोडणीमध्येच तीळ घालते. आणि फोडणीमध्ये घातल्यामुळे ते क्रिस्पी पण होतात आणि आतमध्ये राहतात म्हणजे असे. ठीक आहे, थोडेसे आपण वरतून चांगलं दिसतं म्हणून थोडेसे घालू. आता हे गार झालं की आपण ह्याच्या आपण वड्या कापू. हे बघा, वडी आता छान गार झाली आहे. त्याला आपण आता कापून घेऊ. हे पिझ्झा कटर आहे, त्याने मी कापून घेते. सुरीने कापण्यापेक्षा हे असं पिझ्झा कटरने कापलं ना की छान कापल्या जातात. हे बघा, आता ह्या वड्या मी तळत आहे. तर तळताना मी त्याला हे केलेलं आहे. तळताना ना तुम्हाला एक दुसरं सांगून ठेवते, असं तेल ना थोडंसं उडतं, त्यामुळे एक टिश्यू पेपर जवळच ठेवायचा आणि तेल उडालं ना की लगेच ते टिश्यू पेपरने पुसून टाकायचं, म्हणजे सगळा गॅस आपला तेलकट आणि घाण नाही होत. त्यामुळे मी एक टिश्यू पेपर कायम काही तळायचं असेल ना तसं टिश्यू पेपर जवळच ठेवून देते. आता हे बघा, ह्या तळल्या आहेत मी अगोदर, छान अशा क्रिस्पी झालेल्या आहेत. आणि जेव्हा तुमच्याकडे कधी काही कार्यक्रम असेल, कोण येणार असेल ना, तर त्यावेळेला हे एक दिवस आधी तुम्ही करून ठेवू शकता. आमच्याकडे काय एक फंक्शन होतं, त्यावेळेला मी जवळजवळ तीन ट्रे भरून हे केल्या होत्या. म्हणजे जवळजवळ तीन ते चार गड्ड्या मी आणल्या होत्या कोथिंबिरीच्या आणि त्याच्या मी वड्या केल्या होत्या. ते आदल्या दिवशी मी करून ठेवल्या होत्या. तळायच्या ज्या वेळेला आपल्याला म्हणजे द्यायचे, सर्व करायचे त्यावेळेला त्या तळायच्या. आणि हे बघा, आता मंद गॅसवरच मी तळत आहे. गॅस फार मोठा ठेवायचा नाही. सुरुवातीला फक्त तेल छान तापवून घ्यायचं आणि नंतर गॅस मंद ठेवायचा आणि तळायच्या, म्हणजे त्या आतपर्यंत छान क्रिस्पी होतात. त्या म्हणजे बाहेरनं क्रिस्पी आणि आतून छान मऊसूत होतात. हे बघा किती सुंदर दिसत आहे. त्या कोथिंबिरीचा स्वाद, रंग, हिरवा हिरवा रंग बाहेरनं आलेला, हे तीळ आणि त्याचा रंग, हे खूपच छान दिसते. आणि अशा तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला पण आवडतील. आणि तुम्हाला जर आवडल्या तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. हे बघा, छान आपल्या क्रिस्पी कोथिंबिरीच्या वड्या तयार आहे. बघा किती सुंदर दिसत आहे. आणि